अगदी एका बोटाने सुद्धा तुम्ही ही रोल करू शकता. हे बघा किती सुंदर रोल झालेली आहे ही वडी. बघा रंग पण किती छान आलेला आहे आणि अगदी एकसारखी झालेली आहे आपली वडी. अगदी तोंडामध्ये विरघळणार आहे ह्या सुरळीच्या वड्या. आवडतात तर सगळ्यांना, पण करायच्या वेळेस प्रत्येकाला टेन्शन असतं की अरे जमेल की नाही, मला कसं होईल काय होईल. पण आपण इथे इतकं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे ना की तुमच्या वड्या अगदी परफेक्टच होतील, फक्त तुम्हाला थोडंसं त्याला वेळ द्यावा लागेल. अगदी सोपी आहे ही करायला, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेण्यासारखं काही नाही. आणि बघू शकता तुम्ही किती सहज ही वडी आपली रोल होत आहे बघा. आणि बघा किती छान अशी मस्त पातळ आपली वडी झालेली आहे पहा. आणि या सुरळीच्या वडीची गंमत काय माहीत आहे तुम्हाला, एकदा ह्या वड्या जमल्या ना तर अगदी तुम्ही इतक्या फास्टली ह्या करू शकता. मग जेव्हा तुम्हाला ही वडी जमते ना तर करायला इतका हुरूप येतो आणि मजा येते ती रोल करायला, ती स्प्रेड करायला. बघा एक वाटी बेसनामध्ये चार ताटावरती आपण ही खांडवी पसरून घेतली आणि तुम्हाला गंमत सांगते, त्यातलं एक ताट तर फस्तही झालं. आणि तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती सुंदर दिसत आहे तडका न देता, आणि रोल बघा किती छान तयार झालेले आहे वड्यांचे. काय सुपर दिसते आहे कोथिंबीर. येस, परफेक्ट. म्हणजे अगदी आपण काय म्हणतो ऑसम दिसते आहे आणि अर्थात ती झालीही ऑसमच असेल. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सुरळीची वडी बनवतो आहे. रेसिपी पटकन बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सुरळीची वडी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी तिखटवाल्या चार मिरच्या घेऊन घेतल्या आणि त्या आपण अशा तोडून घेऊ, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील त्या. अगदी थोड्या कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या, त्या पण मी तोडून टाकते. खूप छान फ्लेवर येतो याच्यामुळे. कोथिंबीर नाही घ्यायची, पानं नाही घ्यायचे, कारण त्याच्यामुळे त्या वडीचा रंग चेंज होऊ शकतो. एक इंची आल्याचा तुकडा आहे, त्याचे पण मी असे छोटे छोटे काप करून घेते. आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही हे बारीक करू शकता. आता हे बारीक झालेलं आहे, आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला बेसन लागणार आहे. तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मेजरमेंट. तर मी इथे हे एक वाटी घेतलेली आहे आणि या वाटी भरून आपण बेसन घेतो आहे. छान असं बारीक दळलेलं बेसन घ्यायचं आणि वाटी मी थोडीशी अशी हलकीशी दाबून भरते, असं वरवरनं भरता.
हे बेसन एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेऊ. आता त्याच वाटीने एक वाटी मोजून मी दही घेतलेलं आहे. तर दही चांगलं आंबट घ्यायचं याच्यासाठी, म्हणजे टेस्ट छान येते आपल्या वडीला. आता त्याच्यामध्ये हे बारीक करून घेतलेलं अद्रक मिरची टाकून घेऊ. नंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, मी इथे दीड चमचा टाकून घेतलं आणि थोडंसं हिंग, म्हणजे दोन तीन पिंच असेल. आणि याला आपण आता मिक्स करून घेऊ. आपल्या इकडे याला सुरळीची वडी म्हणतात आणि गुजरातमध्ये हे खांडवी म्हणून फेमस आहे. तर हे व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्या बेसनाच्या गुठळ्या व्हायला नको अशा. आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. ते तुम्हाला सगळे मेजरमेंट तुम्ही ज्या वाटीने बेसन मोजून घेतले ना त्याच वाटीने घ्यायचे. तर थोडंसं दह्याचं भांडं होतं ना, मी त्याच्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं. तर याच वाटीने आपण दोन वाट्या पाणी घालून घेऊ, म्हणजे एक वाटी बेसन, एक वाटी दही, दही आंबट घ्यायचं आणि दोन वाट्या पाणी, कारण मेजरमेंट अतिशय आवश्यक आहे इथे. तर हे बघा, ही दुसरी वाटी आहे. तर त्या दुसऱ्या वाटीतलं मी पाणी काय करते ना, आपण ज्याच्यामध्ये हे पेस्ट काढून घेतली ना अद्रक आणि मिरचीची, तर त्याच्यात टाकून घेतलेलं मी पाणी. थोडंसं हे त्याचं झाकण आहे ते पण मी विसळून घेते आणि हे पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये. परत आपण हे मिक्स करून घेऊ. सपोज तुम्ही जर ताक घेत असेल ना तर तीन वाट्या ताक घेऊन घ्या किंवा त्याच दह्याचं ताक बनवायचं. आता हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला मी चमच्याने दाखवते. हे बघा, त्याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ हे व्हायला पाहिजे. आता आपलं हे मिश्रण अगदी तयार आहे, पण आपण थोडा वेळ हे बाजूला ठेवून देऊ आणि दुसरी तयारी करून घेऊ. तर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. सुरळीची वडी तयार करायला घ्यायच्या आधी ही प्रोसिजर पहिल्यांदा करून घ्यायची. तर इथे मी ताटं घेतलेले आहे, आपल्याला ती पसरवायची असते म्हणून या ताटाला तेल लावून घ्यायचं. तर थोडंसं एखादं ताट जास्तच घेऊन घ्यायचं, म्हणजे वेळेवरती धावपळ व्हायला नको, कारण आपल्या किती ताटावर बसतील हे आपण सांगू शकत नाही. मी इथे तीन ताटं घेऊन घेतलेले आहे आणि या तिन्ही ताटाला मी आता तेल लावून घेणार आहे. टेस्ट करायसाठी ना एक छोटी प्लेट घेऊन घेतली, म्हणजे हे उचलायला आणि टेस्ट करायला बरी होते, कारण ना वेळेवरती तुमची धावपळ व्हायला नको म्हणून ही प्रोसिजर आधीच करून घ्यायची. हे सारण ताटावरती पसरवण्यासाठी सराठा घ्यायचा, सराठा लागेल किंवा हे स्क्रेपर घेऊ शकता. माझ्याकडे स्क्रेपर होतं हे, ते मी घेऊन घेतलेलं. मी इथे तयार करून घेतलेल्या मिश्रणाला दहा मिनिट रेस्ट देऊन दिलेली आणि आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर चाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये असं कुठलेही जाडसर हे राहायला नको म्हणून हे गाळून घ्यायचं पूर्ण. गाळतो ना आपण तेव्हा असं थोडंसं मिक्स करून ते गाळायचं, म्हणजे सगळं त्याच्यामध्ये आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे अजिबात. आणि मी आता याच कढईमध्ये हे शिजवून घेणार आहे, म्हणून मी डायरेक्ट कढईमध्येच गाळून घेतलेलं. आणि कढई जी आहे ती छान जाड बुडाची घ्यायची, तुमच्याकडे असेल तर नॉनस्टिक वापरा.
कारण इथे आपल्याला तेल वगैरे काहीही याच्यामध्ये घालायचं नसते. हे सगळं व्यवस्थित दाबून हे करून घ्यायचं, म्हणजे त्यातला अर्क जो आहे तो पूर्ण उतरला पाहिजे आपल्या मिरचीचा, आल्याचा वगैरे. वापरू शकतो, भाजीमध्ये वापरा किंवा पराठे वगैरे करत असाल तर त्याच्यामध्ये हे वापरा. आणि आपण जेव्हा हे शिजवतो ना तर तेव्हा चमचा वापरू नका. काय होतं, चमचा थोडा खोलगट असतो तर त्याच्यामध्ये ते जाऊन फसतं, म्हणून हे फिरवायला असं सराट्याचा वापर करा. गाळून घेतलेलं मिश्रण आपण गॅसवरती ठेवून देऊ. तर आता इथे गॅस ऑन केल्यानंतर तो अगदी स्लिमवर करून द्यायचा आणि आता हे आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. गॅसचा पॉवर अजिबात वाढवायचा नाही, कारण गॅसचा जर पॉवर वाढवला तर हे पटापट तुमचं म्हणजे शिजून जाईल पण चांगलं शिजणार नाही आणि हे खाली लागू शकते, कारण इथे आपण कुठलंही तेल वगैरे याच्यामध्ये घातलं नाही, त्याच्यामुळे हे सारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. पण अगदी मंद आचेवरती हे शिजवून घेऊ, कारण तुमचं हे मिश्रण जर चांगलं शिजवलं तरच तुमची वडी जी आहे ती मस्त होते, चांगली स्प्रेड होते आणि अशी फाटत फुटत नाही. या मिश्रणाचे अजिबात गडे धरता कामा नये, त्याच्यामुळे सोडायचं नाही आहे याला, आपल्याला नॉनस्टॉप फिरवत राहायचं आहे. आणि बस हीच एक कला आहे ही सुरळीची वडी तयार करण्याची. दहा मिनिटापासून मी याला फिरवत आहे आणि हळूहळू आता हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. आता इथे बरोबर पंधरा मिनिट झालेले आहे. आपण पंधरा मिनिटानंतर आता चेक करून बघूया एक, आणि त्याला असं थोडंसं लावून घेऊ आपण आणि थोडंसं स्प्रेड करून थोडा वेळ थंड होऊ देऊ याला. तोपर्यंत हे फिरवतच राहायचं आहे आपल्याला. आपलं थंड झालेलं आहे, बघूया. तर अजून आपलं हे व्हायचं आहे, बरंच आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे, बघू शकता. परत दोन ते तीन मिनिट शिजवून घेतल्यानंतर आपण परत एकदा टेस्ट करू. थोडं याला स्प्रेड करून घेते मी, हाताच्या साहाय्यानेच करते असं. आता याला थंड होऊ देऊ आपण. बघा याची अशी ही वडी तयार होत आहे, सहज निघत आहे हे प्लेटमधून, पण परत मी एखादा मिनिट याला शिजवून घेते. तर एखाद्या मिनिटाने आता परत आपण टेस्ट करून घेऊ. थोडंसं याला लावून घेते आणि याला थंड होऊ देऊ. आता हे थंड झालेलं आहे, हाताला चिपकट नाही आहे. आणि बघूया आपण, बघा असं पटकन निघते आहे हे. हे पहा, ज्याची आता ही अशी वडी तयार होते आहे, रोल तयार होते. म्हणजे आपलं इथे मिश्रण जे आहे ते अगदी तयार झालेलं आहे. आता इथून पुढची प्रोसिजर आपल्याला खूप फास्ट करायची आहे. हे एकदा आपण फिरवून घेऊ आणि इथे आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण ते घट्ट व्हायला नको, स्प्रेड झालं पाहिजे. आणि आपण ज्या ताटाला आता तेल लावून ठेवलं ना, तर हे मिश्रण पटकन त्या ताटावर आपण असं टाकून देऊ, म्हणजे सगळीकडे इक्वल यायला पाहिजे. आणि त्या स्क्रेपरच्या साहाय्याने आपण असं फटाफट आता पसरवून देऊ. आणि तुम्ही बघू शकता या ताटावरती असं छान पसरवून झालेलं आहे आणि बाकीच्याही ताटावरती मी अशाच पद्धतीने आता पसरवून घेते.
हे मी तुम्हाला सराट्याच्या साहाय्याने दाखवत आहे, बघू शकता. हा सराठा घेऊन पण तुम्ही करू शकता. स्क्रे हे आपलं हे दुसरं पण ताट तयार आहे. आता हे व्यवस्थित सेट झालेलं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि आपण आता याच्या वड्या पाडून घेऊ. तर काय करायचं, एखादा चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने जे आहे ते आपण अशा उभ्या लाईन्स याला पाडून देऊ, म्हणजे ते कसे छान असे रोल होतात याचे. आता हे असे काप करून झाले की त्याला हाताच्या साहाय्याने असं रोल करत न्यायचं. आणि तुम्ही बघू शकता किती सहजपणे आपली वडी जी आहे ती निघत आहे. बघा, अगदी एका हाताने ती वडी आपली सुटत आहे. पहा, सुरुवातीला काय करायचं ना, थोडंसं हाताने उचलून धरायची, थोडी जवळ फोल्ड करायची, म्हणजे सगळी व्यवस्थित ती रोल होते. आणि मग ती हळूहळू हळूहळू बघा अगदी सहजपणे ती आपली फोल्ड होत आहे. तुम्ही छोटी पाहिजे असेल ना तर छोटी करू शकता, म्हणजे हाफच रोल करून मग अर्धी हाफ पुढे रोल करायची. बघा पहा, मस्त. एक वाटी बेसनामध्ये चार ताटावरती आपण ही खांडवी पसरून घेतली. ताट राऊंड असतं ना, त्याच्यामुळे अशा ह्या छोट्या मोठ्या आकाराच्या तयार होतात. कोणाला द्यायच्या असेल ना तर अगदी मोठ्या मोठ्या काढून घ्यायच्या आणि छोट्या छोट्या वेगळ्या काढायच्या. तुम्ही याला आपण तडका करून घेऊया. आणि तुम्ही ना ह्या अशाही खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला अगदी हेल्दी ऑप्शन पाहिजे असेल ना तर तडका न देता पण खा, खूपच सुंदर लागतात त्या. आता तडका पॅनमध्ये तेल थोडंसं जास्त लागणार आहे याला, कारण प्रत्येक वडीला तेल पुरलं पाहिजे, यानुसार थोडं तेल जास्त वापर. चमचा मोहरी घालून घेऊ, मोहरीला तडतडू द्यायचं. तेल जरा जास्त तापलं होतं म्हणून मी पटकन गॅस बंद करून दिला आणि अर्धा चमचा जिरं टाकून जिऱ्याला पण फुलू दिलेलं. नंतर चार पाच कढीपत्त्याची पानं आहे. थोडंसं टेम्परेचर आता मी कमी होऊ देते, थोड्या वेळाने थोडेसे हे आपण पांढरे तीळ घालून घेऊ. आणि आता हा तडका आपण सुरळीच्या वड्यावरती घालून घेऊ. तर मी चमच्यानीच घालून घेते, खूप जास्त पण व्हायला नको. तेल उरलं तर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ते वापरता येतं. आणि बघू शकता तेल मी वाचवलं, पूर्ण टाकलं नाही चमच्यानी टाकल्यामुळे. काय सुपर दिसते आहे आपली खांडवी, वा. वरून थोडी कोथिंबीर, येस परफेक्ट. टेस्ट करूया. Mouth melting. एक सिक्रेट सांगू, म्हणजे तुम्ही बघितलं की आपलं तेल जरा ओव्हरहीट झालं होतं, पण जो तडका त्याला लागला ना, आहा, म्हणजे जबरदस्त लागतोय हा, एक वेगळीच टेस्ट त्याला आलेली आहे. तुम्ही एकदा ही सुरळीची वडी नक्की ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.